नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 5 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. आज व्हिडिओ लेट झाला मित्रांनो, पण बघू मंडीमध्ये जाऊन सरासरीच्या आवकाच्या तुलनेच्या मालाने जवळपास आज आवकेत थोडीशी वाढ आहे. जवळपास 2, 4 आणि 5 लाईनींची आवक आता आपल्या सध्या दिसते. मंडीत जाऊन बघू मित्रांनो आत्ताचा सरासरी काय बाजारभाव चालू आहे ते बघूच. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, बघू आजचा सरासरी बाजारभाव 20 किलोसाठी काय चालू आहे. कुठला माल दादा?
मुखेड.
मुखेडचा. काय भाव मागितला?
900.
900 रुपये का? दिला नाही का अजून?
नाही.
ठीक. काय अपेक्षा काका, आज काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 1000 रुपये.
1000 रुपये मंडीनुसार भाव.
मग मिडियम माल आहे ना,
मीडियम बरोबर. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं? प्लॉट जाम झाले.
जाम आहे.
किती दिवस चालतील अजून साधारण?
चालते 8-10 दिवस.
बस ठीक. कुठला मालिक काका? जोपूरचा. काय भाव मागितला आज?
आज मागितलं ना 800, 850, 900.
900 रुपयेपर्यंत मागू राहिले. आपली काय अपेक्षा आहे?
1000 रुपये.
1000 रुपये. ठीक. शेवटला आले का? का मीडियम आता
मिडियम, हा मिडियम शेवटच आहे ना.
शेवट आहे. ठीक आहे, चालेल चालेल. की मंडी काय?
माल पाउन अच्छा माल 1000 रुपये.
माल पाहून कशी? हाँ, मीडियम माल लोकल.
मीडियम माल जो है वो किसी भाव का भी खरीदते, फिर उसको क्या है, वो पुराने माल हो गए, मंडी में क्वालिटी बिल्कुल हल्की हो गई है, पहुंचते मंडी में नहीं पहुंचते, पानी छोड़ जाते, उस भाव को क्या लेना.
हाँ वही तो. हाँ, क्वालिटी नहीं सर, बराबर. ठीक है. लोकल चालू है ना अपना?
अच्छे माल की बिक्री है अभी, अपना भी लोकल माल 1000 रुपये तक चालू है.
अपना अभी लोकल चालू है. क्या भाव से खरीद चालू है? 1000 रुपये तक. ठीक आहे. कुठला माल आहे काका?
गोंदेवाडी.
कुंदेवाडीचा. काय भाव मागितला आज?
मागे आताच आला.
साहू कुठला आहे? दोडांब्याचा. काय भाव मागितले आज साहू?
मागितले नाही अजून.
आपली काय अपेक्षा, काय भाव झाला पाहिजे?
1400 रुपये.
मागचा काय भाव दिला होता? कुठं पहिला कुठं आहे का?
मागचं ना पहिलंच पुढं आहे.
प्लॉटची परिस्थिती कसं काय आता तिकडे साहूच दोडांब्याला?
जामच.
ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, साधारणतः मंडी परिस्थिती आज बाजारभाव जर बघितले तर 800 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत सरासरी लोकलच्या पावत्या देऊ राहिले मंडीतून. तुम्ही बघू शकता आता सध्याची आवक आणि मंडी परिस्थिती. दिला का का?
दिला.
काय हो दिला?
1000 रुपये. हा दिला 1000 रुपये.
हां, आणि मीडियम
मीडियम दिला 851.
851 रुपये. ठीक. कुठला माल आहे?
परसूल चांदूर.
ठीक. प्लॉट नवीन चालू झाले का आता?
हा, नवीन आहे.
कसं काय प्लॉट आहे, परिस्थिती कसं काय प्लॉट?
फळ नाही एवढं.
मजा नाही एवढी बघ, ॲव्हरेज नाही निघणार. ठीक आहे.
या हजार मध्ये नाही पण.
नाही परवडणार, कारण मालच नाही ना त्या मापात.
हजार में मंडी ना पहुंचने का.
अरे माल नहीं ना भाई, पेड़ पे माल तो होना चाहिए मंडी में लाने के लिए.
बेंगलोर में इतना टमाटर है, 1000 रुपये भरते भी था.
हाँ? अब ये ना धूप ज्यादा पड़ गई इसलिए माल बढ़ गया आज.
कभी धूप ज्यादा पड़ जाती है, कभी बारिश ज्यादा पड़ जाता है.
फिर ऐसा होता है किसानों के साथ. कुठला माल आहे भाऊ? पालखेडचा. कोणती व्हरायटी? अरे मान. काय भाव मागितलं आज?
1401 रुपये मागितले.
1401 रुपये. नवीन चालू झालाय का? कुठला माल आहे बाबा?
बरवीर.
काय भाव मागितला आज? आता आले का? ठीक. मंडी परिस्थिती काय चालू आहे सध्या, बघितले का तुम्ही?
नाही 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 भेटले.
किती?
1200 म्हणते, मग काय माहिती आता.
1200 रुपयेपर्यंत. हां ठीक. कुठला माल आहे भाऊ?
नाही, 21 रुपयाचे पावती देतो मी.
माल कुठला आहे भाऊ आपला?
तू टाक वरती, टाक जाकीर काढा, खाली टाक.
वडनेर बाहेर. काय भाव दिला?
कॅरडामध्ये आपल्या गाड्यामध्ये.
परिस्थिती बोला. कुठला माल आहे काका? कारसोलचा. काय भाव मागितला आज?
950 मागितलं. 950 मागितलं.
950 रुपये. 951 रुपये. आपली काय अपेक्षा आहे काका?
आमच्या अपेक्षा 1100ची होती.
1100 रुपये. सुपर माल आहे ना? अरे मग किती कुठं आहे आपला?
हा, तर आठवा पुढे.
ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्या का?
जाम आहे.
जाम झाले. साधारणतः किती दिवस चालेल अजून प्लॉट?
हा, साधारण त्याचा पावडर बरोबर महिनाभर टिकायला पाहिजे.
साधारणतः किती दिवस चालतील अजून? बरोबर, पावसाने थोडं नुकसान जास्त.
कटकट नाही, एक रुपया कमी होणार नाही, जा बिंदास.
ऐकून घ्यायचं, लिहून घ्या, कमी होणार नाही.
नाही, बरोबर आहे, काही नाही, नाही होणार, काहीच अडचण नाही. काय चालू आहे भाऊ?
हो नमस्कार.
नमस्कार.
1050 रुपये लावले आणि सगळा माल खाली होणार आहे.
होणार आहे ना पण?
चला. हा नक्की, हा नक्की.
बरोबर आहे, व्हायलाच पाहिजे.
चला डन.
1000 किती?
हा चला डन.
1050 का 1001?
1050.
1050.
हा करण भाऊ आज दिले. चला चला चला.
पावती पाहुणे.
कुठला माल आहे? कुठला माल आहे काका? माल कुठला आहे आपला?
वडनेर बरोबर.
काय भाव मागितला आज?
1000 रुपये.
1000 रुपये. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
तिला कमी करता गाड्या दोन ती.
बरोबर आहे, 50-100 रुपये बरोबर कमीच करतात ते. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय हो तिकडं?
काय पार गेले आता काय?
क्रॅकिंग जास्त आहे. ठीक आहे, चालेल चालेल. 950. कुठला माल आहे?
चॅनलचं फार्मसे.
farmasset.
मग चालू आहे, चालू आहे. कुठला माल दादा? नांदगावचा. काय हो मागितला आज? दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
1100 रुपये अपेक्षा.
1100 रुपये. ठीक आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडं? व्हरायटी कोणते कोणते लागवड आहे आपल्या?
कीर्तिमान आहे, आर्यमान आहे.
आताही कोणते चालू आहे?
आर्यमान.
अरे म्हणायचे का दोन्ही पण? ठीक आहे, चालेल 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 चालेल, धन्यवाद. काय हो दिला?
नाही रे, एअरटेल आहे माझं, लागणार नाही असं होणार.
हा घेतलाय भाऊ 1000 रुपये.
हा का? कीर्तिमानी व्हरायटी
युट्यूब चॅनल त्याचा.
आणि आर्यमान.
हे अरे माने.
चालेल चालेल. काय भाव दिला?
हा 1035 रुपये.
आणि हा 1000 रुपये.
1000.
ठीक आहे.
डेली व्हिडिओ
कुठला आहे माल आपला?
नाही
नाही तरच. हा बरोबर बरोबर. धन्यवाद. दिला? काय भाव दिला?
तो दिला 975, हा दिला
875. ठीक आहे, चालेल.
माझा ब्राह्मणगाव.
काय भाव मागितला आज?
आता 1100 रुपयाची पावती भेटली.
लोकलची का? दिला नाही का अजून?
नाही, 1100 आम्हाला अपेक्षा आहे 1200 रुपये.
1200 पर्यंत. म्हणजे ते तिथे जाऊन परत 5-50 रुपये करते.
हा, 5-50 रुपये कमी होणार.
जेवण आहे.
माझा घ्या थोडा.
हा बरोबर. काय परिस्थिती भाऊ आजची मंडी परिस्थिती सांगा. लोकल, गुवाहाटी, एक्सपोर्ट.
लोकल चालू आहे भाऊ आज 900 रुपये.
हां
गुवाहाटी 1050. एक्सपोर्टच्या पावत्या देऊ राहिले 1500, 1250, 1300 रुपये खाली हो राहिले.
हां, खाली होऊ राहील.
आम्हाला 1100ची पावती दिली 1100 पावती दाखवून द्या त्यांना.
लोकलची लोकलचीच.
लोकल गुवाहाटीचे बोललो ना मी तुम्हाला.
हा बरोबर
STCची पावती आमच्याकडे 1100
STC Guwahati पावते.
बरोबर. ठीक, चालेल चालेल.
भाऊ व्हिडिओ थोडा आहे.
एक्सपोर्ट 991.
991 रुपये एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट म्हणजे पहिलाच पुढा होता.
हा मोठा माल होता.
हा, मोठा माल होता.
कुठला माल आहे आपला? ठीक आहे, चालेल चालेल. मंडी
काय लावा बोला. एक्सपोर्ट चालू आहे ना, 1200 रुपयांनी खाली होऊ राहिले ना लोकल.
1200 नाही लोकल
लोकल आहे 1000 1100, 1000 रुपये लोकल आहे, हा, 1100 रुपये गुवाहाटी आहे. बोला काय करू, देऊ 1000 रुपयाची पावती देऊ का बोला?
1000 रुपये का?
कॅरेट किती? 80.
1100.
ते लागतील द्यायला माहिती आहे त्यांना, सगळं माहिती आहे. ते ते
काय हो दिलं काका?
दिला नाही दादा, अजून चालू आहे.
काय हो मागितलं आज?
हे मागू राहिले 850.
850 रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
950.
950. ठीक आहे, चालेल.
थोडं टिपकाय ना.
काय हो मागितलं?
भाव हाय ना, हा 950 मागितला आणि हा 900 रुपये.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी अरे मानाची दोन्ही.
दोन्ही पण. आपली काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आपलं?
अपेक्षा त्याचे 1100 आणि याचे 1000 रुपये.
ठीक आहे सर. कुठला माल आहे आपला?
धारणगाव.
धारण. तर मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर मंडीत बाजारभाव आहे तो जवळपास 850 ते 1000 रुपयेपर्यंतच्या आत्ताची मंडी बाजारभाव चालू आहे लोकलची. अशा आपल्याला सध्याच्या मंडीतून तुमच्याकडे आजचा बाजारभाव काय निघाला मित्रांनो मंडीचा, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल. अशा प्रकारे आजची मंडी परिस्थिती मित्रांनो. धन्यवाद.